माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हा कार्यक्रम प्रामुख्याने solapur व परिसरातील विद्यार्थ्यांना संरक्षण क्षेत्रातील करिअर सेवा, राष्ट्रसेवा, शिस्त, नेतृत्व आणि मूल्यांच्या दिशेने प्रेरणा देणारा आहे. solapur मध्ये संरक्षण क्षेत्रामधील संधी व प्रेरणा याबाबत अधिक जागरूकता निर्माण करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. हा कार्यक्रम प्रवेश विनामूल्य आहे. आम्ही सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक, नागरिकांना आमच्या आग्रहाचे निमंत्रण देतो. आणि हा कार्यक्रम आहे शनिवार अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा ते साडेआठ हुतात्मा स्मृती मंदिर solapur येथे आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम सैनिक स्कूल सातारा स्थापने दिनानिमित्त आपण ऑर्गनाईज करतोय आणि तिन्ही वक्ते हे आमचे माजी विद्यार्थी आहेत सैनिक स्कूल साताराचे आणि सगळे उच्च पदावरचे वक्ते आहेत. तर सगळ्या सोलापूरकरांना माझी नम्र विनंती आहे की प्लीज सगळ्यांनी कार्यक्रमास आवर्जून येणे, कारण की हा कार्यक्रम सोलापुरात पहिल्यांदा होतोय. तीन मोठे अधिकारी सोलापुरात येऊन मार्गदर्शन करतील, हा कदाचित पहिला प्रसंग असेल. आणि ह्याच्यातून जास्तीत जास्त मुलांना आणि स्पेशली मुलींना आम्ही रिक्वेस्ट करत आहोत की ऐकून आणि आपल्या सोलापुरातले जास्तीत जास्त विद्यार्थी विद्यार्थिनी डिफेन्समध्ये एंट्री व्हावे, हीच आमची एक ह्याच्यासाठी आमचा एक छोटासा प्रयत्न आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
सैनिक स्कूल सातारा माजी विद्यार्थी संघटना solapur चॅप्टरचा मी एक सदस्य आहे. शाळेच्या स्थापना दिनानिमित्त या वर्षीपासून आपण एक उपक्रम राबवतो आहोत. या ठिकाणी शनिवारी अठ्ठावीस जून रोजी संध्याकाळी सहा ते साडेआठ या वेळामध्ये हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये आपण प्रेरणादायी व्याख्यानमालेचं आयोजन केलेलं आहे. तर या ठिकाणी मी आवाहन करतो सगळ्या सोलापूरकरांना की सगळ्या शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी, त्याचप्रमाणे पालक आणि ज्येष्ठ नागरिक सगळ्यांसाठी हे प्रवेश विनामूल्य आहे. तर याचा सोलापूरकरांनी लाभ घ्यावा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.